नमस्कार, मी अंकुश जाधव, village struggler या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. माझा हा आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा हा उद्देश होता की मी काल न्यूजमध्ये ऐकलं की SBIचे 90,000 कोटी रुपये, हा जो आकडा आहे फार मोठा आहे, 90,000 कोटी रुपये त्यांच्या कर्जदारांनी त्यांना बुडवलं आणि SBIने त्यांचे नाव देखील जाहीर करण्यास मनाई केली आहे. तर माझा हा प्रश्न आहे की जो गावखेड्यात राहतो, शेती करतो, ज्यांचे कर्ज लाखाच्या मध्ये किंवा 1-2 लाखापर्यंत असतात, अशा लोकांना ह्या राष्ट्रीयकृत बँका कर्ज दिल्यानंतर जेव्हा कर्ज वसुली करतात तेव्हा खूप सारी सक्ती करून किंवा त्यांना कायद्याचा धाक दाखवून त्यांचे पैसे वसूल करण्याचा प्रयत्न ह्या राष्ट्रीयकृत बँका करत असतात. तर असाच कायदा त्या 90,000 कोटी रुपये ज्यांनी बुडवले बँकेचे त्यांच्यासाठी नसेल का? तर याचा प्रश्न माझ्या मनात आहे आणि मी तो या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या यूट्यूब दर्शकांसमोर ठेवत आहे की कायदा हा समान आहे असं तुम्हाला वाटतं का? वाटत असेल तर कसा, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.